माता रमाबाई आंबेडकर नगर येथील हजारो भीमसैनिकांनी महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांचे जंगी स्वागत जेसीबीमधून फुले उधळून केले. त्याचबरोबर आमदारांना समाजसेवक अजय सावंत यांनी आंबेडकरी समाजाच्या वतीने संविधानाची प्रत भेट म्हणून दिली. आंबेडकरी या बालेकिल्ल्यात दादांना विजयाचा निळा टीका लावून जल्लोष साजरा करण्यात आला. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा माता रमाई आंबेडकर उद्यान आधारवाडी या ठिकाणी व्हावा यासाठी अजिंठा फाउंडेशन आणि कल्याण परिसरातील तमाम आंबेडकरी जनता यांच्या मागणीनुसार आमदार विश्वनाथ भोईर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्रव्यवहार करून सदर पुतळ्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले आहे आणि लवकरात लवकर हा पुतळा उभारण्यात येईल. रमाबाई आंबेडकर नगर आधारवाडी या ठिकाणी समाज मंदिर हॉलसाठी माता रमाई आंबेडकर उद्यानालगत ग्रामस्थांसाठी सात गुंठे जागा मिळवून दिली. तसेच सदर जागेत लवकरच ग्रामस्थ आणि कल्याणमधील आंबेडकरी जनतेसाठी समाज मंदिर हॉल तसेच ठाणे जिल्ह्यात विद्यार्थ्यांसाठी यू पी एस सी आणि एम पी एस सी केंद्र आणि अभ्यासिका या जागेत उभारण्यात येईल. आधारवाडी येथील धम्मदीप बौद्ध विहार आणि वाचनालय या इमारतीला रिपेरिंग आणि इमारतीच्या वर लोखंडी शेड आणि सिमेंट पत्र्यांचे मोठं शेड स्वखर्चाने कार्यसम्राट विश्वनाथ भोईर यांनी तीन लाख रुपये इमारतीला खर्च करून सुधारणा केली. तसेच कॉन्क्रीट रस्ते, गटार असे असंख्य कामे त्यांनी केली आहेत. म्हणून विश्वनाथ भोईर यांना आंबेडकरी जनतांनी पाठिंबा दर्शवला आहे.